हॅलो फ्रेंड्स, मी अपूर्वा हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे डांगराची भाजी. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. चला तर पाहूया ही भाजी कशी बनवायची. इथे मी डांगर घेतलेला आहे, त्याचे मी एकसारखे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे काप करणार आहे. ते पण तो पातळ पातळ काप करायचे आहे, जास्त जाडही नाही ठेवायचे जेणेकरून की ते शिजणार नाही आणि जास्त पातळही नाही करायचे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे कापत आहे. ते माझी भाजी कापून झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर, आणि थोडेसे जिरे हे आपण मिक्सरला सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे इथे मी वाटलेलं आहे, तुम्ही बघू शकता, बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार तेल टाकून घेऊया. त्यानंतर तेल तापल्यावर मी याच्यात मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडल्यावर आपण त्यात जिरे टाकून घेऊया. त्यानंतर आपण यात कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण जे वाटलेलं होतं मिरची आणि लसूण ते आपण यामध्ये टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मिरची आणि लसूण यामध्ये परतला गेलं पाहिजे अशा प्रकारे. त्यानंतर यात हळद टाकून घेऊया. आता आपण यामध्ये भाजी टाकून घेत आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून मसाला भाजीला पूर्णपणे लागला पाहिजे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
एक मिनिट आपण या भाजीला असं परतून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत पाच ते दहा मिनिट. आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. डांगराची भाजी तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.